नमस्कार, मी किशोरी. मी आज ज्वारीपासून मस्त अशा lahya बनवणार आहे. त्यासाठी मी पाणी ठेवून घेते चुलीवरती गरम करायला. चुलीवरती पातेलं ठेवून घेतलेले, पाणी ओतून घेऊ. पाणी आपल्याला कडकडीत उकळून घ्यायचं या. पाण्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. पाणी उकळत आहे तोपर्यंत ज्वारी आपल्याला नीट करून घ्यायची. पाणी उकळलेले आहे, आता ज्वारी टाकून घेऊ पाण्यामध्ये आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ह्या ज्वारीला शिजवून घ्यायची आहे, जास्त पण नाही शिजवायची. दहा मिनिटं ज्वारीला उकळून घेतलेले, आता आपण ह्याला चाळणीत काढून घेणार आहे. चाळणीवरती पाणी नितळण्यासाठी ठेवू आपण थोडा वेळ. इथं सुती कापड घेतलेले, सुती कापडावरती ज्वारी टाकून घ्यायची आपल्याला आणि कोरडी करून घ्यायची या. ज्वारी कोरडी करून कढईमध्ये ज्वारी टाकून घ्यायची. कढई आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायची आणि ज्वारी गरम होईपर्यंत थोडीशी उलटण्याने किंवा चमच्याने हलवून घ्यायची. ज्वारी फुटायला लागलेली, आपण चाळणीने झाकून ठेवणार आहे, म्हणजे वरती उडून येणार नाही. आणि जाळ भरपूर लावावा लागतो आणि गॅसवरती असल्यावर फुल गॅसवरतीच lahya आपल्याला बनवाव्या लागतात. मस्त आपल्या lahya फुललेल्या आहेत, त्या आपण ताटामध्ये काढून घेऊ. मस्त अशा आपल्या इथं ज्वारीच्या lahya तयार झालेल्या आहेत त्या. आणि तुम्ही पण या नागपंचमीला अशाच घरी lahya बनवून बघा.